मकर संक्रांतीबद्दल विशेषतः महिलांना खूप उत्सुकता असते की मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालावेत, कोणता रंग अशुभ मानला जातो, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं, संक्रांतीला काळा रंग का घालावा. चला एका मिनिटात जाणून घेऊया. यंदा 2026 मध्ये संक्रांती देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे, त्यामुळे पिवळा रंग अशुभ मानला जातोय. महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे चुकूनही घालू नये. संक्रांतीच्या बांगड्या भरताना हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. हिरवा रंग सौभाग्याचं प्रतीक आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काळी साडी, काळी पैठणी ही नेहमी शुभ मानली गेली. मात्र यावर मॅचिंग काळ्या बांगड्या जर तुम्ही घालणार असाल तर हे मुद्दाम टाळावं. आपण काळ्या साडीवर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता, मात्र एक बांगडी जास्त घालावी, ही परंपरा मानली गेली. यंदा हिरवा, लाल, गुलाबी आणि केशरी हे रंग खूप शुभ मानले जात आहेत. मकर संक्रांती हा सण स्नेह वाढवण्याचा, नवीन सुरुवात करण्याचा आहे. योग्य रंग परिधान करून तुम्ही सुद्धा या सणाचा आनंद द्विगुणित करू शकता. मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.